हॅलो, हाय, मी Kalpana Tidke. Kalpana Tidke या रेसिपीमध्ये मी आपलं स्वागत करत आहे. आज आपण बनवणार आहोत समुद्र मेथीची भाजी. ही अशा पद्धतीची ही समुद्र मेथी आहे आणि तिच्या निवडण्यापासून तर आपण भाजी बनवेपर्यंत सगळी प्रोसिजर बघणार आहे. ही जी मुळं असतात तर ती कापून घ्यायची आणि बाजूला करायची ती मुळं. अशा पद्धतीने हा जो भाग राहिलेला आहे तर यापासून आपण आज ही भाजी बनवणार आहोत. तर प्रथम आपण हा जो मुळांचा भाग आहे पूर्ण तर तो काढून घेऊया. हे बघा, अशा पद्धतीने आपला हा जो मुळांचा भाग आहे जास्तीचा तर तो काढून टाकलाय आणि अशा प्रकारची ही पेंडी बांधलेली असते. यामध्ये रेतीचं प्रमाण जास्त असतं त्यामुळे व्यवस्थित अशी सोडून घ्यायची आणि ही भाजी शिजून एकदम थोडी होते, आपल्याला वाटते दिसते ती जास्तीची, पण अशा प्रकारे आता आपण ही जुडी अशी मोकळी करून घेणार आहोत. अशा पद्धतीने आता आपण हे सगळं काढून घेणार आहोत आणि रेतीचा भाग चांगला झटकून घ्यायचा. यामध्ये रेती असते त्यामुळे थोडी भाजी कचकच लागते, म्हणून स्वच्छ धुवून घ्यायची अगोदर. या साधारण अशा 20 रुपयाच्या 12-15 अशा पेंड्या मिळतात, जास्त महाग पण नसते ही, पण खायला खूप चविष्ट असते.
मग चविष्टच असते की सगळ्या भाज्या.
समुद्राच्या काठावर जी अशी छोटे छोटे जे वाडे असतात तर तिथे ही भाजी लावलेली असते वाळूच्या ह्याच्यामध्ये आणि हिचं उत्पन्न तसं पटकन होतं, म्हणजे 8-15 दिवसामध्ये ही भाजी तयार होते. अशा पद्धतीने आता आपण हे सगळ्या पेंड्या अशा सोडून घेत आहोत. आपण हा जो मुळांचा भाग आहे तर तो पूर्णपणे आता काढून टाकलेला आहे आणि या पेंड्या अशा मोकळ्या केल्यानंतर आता आपण त्या पाण्यात भिजत घालणार आहोत, म्हणजे रेती खाली राहील आणि ही जी भाजी आहे तर ती स्वच्छ पाण्याने धुतली जाईल. अशा प्रकारे आपण हे 4-5 पाण्याने आता ह्या पेंड्या धुवून घेणार आहोत. भाजी अशी मोकळ्या पाण्यामध्ये धुतल्यावर ही रेती हे बघा अशा प्रकारे खाली राहत. गॅसवर कढई तापत ठेवूया. कढई तापली तर त्यामध्ये साधारण 2 चमचे आपण तेल टाकून घेऊया. मेथीच्या भाजीला थोडंसं तेल जास्त लागतं, कांदा वगैरे परतवताना पण. त्यामध्ये टाकून घेऊया जिरे, पाव चमचे जिरे टाकलेले. या लसणाच्या कांड्या तशाच फक्त थोड्याशा क्रश करून घेतल्या, म्हणजे ठेचून घेतलेल्या आहे आणि 3 हिरव्या मिरचीचे तुकडे.
त्यामध्ये आपण एक बटाट्याचा वापर करणार आहे. आता आपण हे सगळं साहित्य गॅस जोरात ठेवूनच परतून घेणार आहोत. त्यामध्ये टाकून घेत आहे चिमूटभर हिंग आणि थोडीशी धने पावडर. थोडे परतून घेऊया. बटाटे म्हणजे चांगले परतले जातात. आणि आता हे बटाटे परतताय तर तोपर्यंत हे 2 बारीक चिरून घेतलेले कांदे, कांदा आणि बटाटा छान असं परतून घेऊया. त्यामध्ये टाकून घेत आहे कढीपत्त्याची पाने. अशा प्रकारे ही समुद्र मेथी आपण छान अशी हे करून घेतलेली आहे, स्वच्छ पाण्याने धुवून घेतलेली आहे. जवळजवळ 7-8 पाण्याने चांगली स्वच्छ धुवून घेतली आहे, म्हणजे त्यामधली रेती आपण पूर्ण काढून टाकली आहे. आणि आता आपण ती बारीक चिरून घेऊया. जास्त बारीक चिरायची पण गरज नसते. हे बघा, अशा पद्धतीने आता आपण ही अशी चिरून घेत आहोत. कांदा परततोय तो पण चांगला परतला गेला आहे. चमचा मुगाची डाळ घेतलेली आहे आणि ती पण टाकून घेत आहे. जास्त पण नाही टाकायची आपल्याला, थोडीशी मुगाची डाळ टाकायची आहे. आणि हा एक टोमॅटो बारीक चिरून घेतलेला आहे, तो पण त्यामध्ये टाकून घेत आहे. आता आपण हे सगळं साहित्य असं व्यवस्थित परतून घ्यायचंय. यामध्ये पाण्याचा थोडा पण अंश ठेवायचा नाही आपल्याला. प्रमाणानुसार आपण अर्धा चमचा मीठ टाकून घेत आहोत. कमी वाटलं तर नंतर टाकून घेता येईल. भाजी शिजल्यावर तशी एकदम थोडी होते ती. तर छान असं परतून झालंय. त्यामधला बऱ्या प्रमाणामध्ये पाण्याचा अंश कमी झालेला आहे. त्यामध्ये आता टाकून घेत आहोत प्रमाणानुसार हळद. झाल्यानंतर आता आपण ती याच्यामध्ये टाकून घेत आहोत. आपले साहित्य सगळं छान परतलं गेलंय, तर त्यामध्ये मी आता हे टाकून घेत आहे. घालून द्यायची, सगळं मिक्स करायचं आहे व्यवस्थित हे सगळं साहित्य.
जर आपल्याला त्यामधलं बटाटा जर नको असेल, नाही टाकायचा नसेल तर आपण नाही टाकला तरी चालतो. आता 2 मिनिटं आपण ही भाजी छान शिजू देऊया मीडियम आचेवर. ह्या भाजीमधलं पूर्ण पाणी आटलंय म्हणजे आपण समजायचं की भाजी आपली शिजली. आणि तशी चेक पण करायची, म्हणजे व्यवस्थित खाऊन बघायची थोडीशी अशी शिजली की नाही ते पण कळतं. अशा पद्धतीने ही भाजी पूर्ण व्यवस्थित शिजू द्यायची, म्हणजे कडसर लागत नाही. जर भाजी व्यवस्थित शिजली नाही तर मग भाजी कडसर लागते. भाजीमध्ये हा किसून घेतलेला ओल्या नारळाचा किस आहे तर तो टाकून घेत आहे. जर आपल्याला आवडत नसेल तर नाही टाकला तरी चालतो, पण यामुळे पण भाजी आपली खायला छान लागते. 2 मिनिटं आपण छान शिजू देऊया. अशी भाजी आपण तांदळाच्या भाकरीसोबत किंवा ज्वारीच्या भाकरीसोबत, पोळीसोबत खाऊ शकतो. भाजीमधलं पाणी पूर्ण आटलंय तर अशा पद्धतीने आता आपली भाजी पण छान शिजली गेली आहे. अशा प्रकारे ही समुद्र मेथीची भाजी खाण्यासाठी तयार.
अशा प्रकारची समुद्र मेथीची भाजी तुम्ही पण बनवा आणि मला मात्र कळवा कशी झाली येते. लाईक अँड सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा आपण भेटूया नवीन रेसिपीसह. Thank you.